चला द्या, कंटिन्यू द्या.
थांबा, जाऊ नका.
उभे राहा, फोटो काढायचा आहे.
थांबा जरा, जाऊ नका, फोटो काढायचे. घेतले तरी इकडे वा.
ए शुभम.
सरपंच असं तुम्ही द्या जरा सरपंच.
सरपंच.
एक एक
सखारामला बोला. सखाराम.
अजून कोण आलंय का?
अजून दोघं दोघं तिघ आले त्या खाली.
चाल
माग माग राहिले जाताना.
हे बघा, इकडे एक एक राहिले.
या.
बोल नका, बोल नका कोणी.
अहिल्यादेवी होळकर महोत्सव पठार विभाग सातारा यांच्या वतीने वर्ष सहावे दरवर्षी आपण भागातील समाज बांधव असेल त्यांना म्हणजे गोरगरीब त्यांना साखर, रवा, मैदा, तेल, साबण या वर्षी वाटप केलं आणि बऱ्याचशा भविष्यात लोकांना हे भागातील कमीत कमी हजार ते अकराशे लोकांना आपण साखर वाटप केले. आज सकाळीच माननीय माननीय नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेब बांधकाम मंत्री यांच्या हस्ते प्रकाशन सोहळा केला व माननीय भैयासाहेब यांच्या हस्ते व आपले कोळेकर साहेब यांच्या हस्ते सकाळी प्रकाशन सोहळा चालू करून आज कार्यक्रमाला सुरुवात केली. तसेच श्रीकांत शेठ मलाळे असतील, रवी शेठ पटाप असतील, नामदेव गोरे असतील, सुभाषराव येळे असतील यांच्या उपस्थितीत काल जावली भाग असेल, कास भाग असेल, सर्व समाज बांधवांना म्हणजे आपण साखर रवा मैदान हे कंटिन्यू आपण हे सहावं वर्ष आहे, त्यानिमित्त आपण गोरगरीब लोकांना फुल ना फुलाची पाकळी प्रतिष्ठानच्या मार्फत करत असतो. आपली दिवाळीसारखी सर्व गोरगरिबांची पण दिवाळी गोड झाली पाहिजे, त्यामुळं काहीतरी एक आपल्या माणसांना भेटलं पाहिजे म्हणून काही ना काहीतरी आपण देऊन भेट घेत असतो. असंच प्रतिष्ठानचं दरवर्षी साखर असेल, वही वाटप असेल, सर्व गोष्टी आपण अहिल्यादेवी जयंती असेल भागात सर्व उपक्रम राबवत असतो.
साधारण किती किट वाटप केले?
आता आपण एक तेवीसशे चोवीस किट टोटल म्हणजे साखर, रवा, मैदा आणि साखर अशी एक तेवीसशे चोवीस किट वाटप केली.
आपल्या मार्फत गोरगरिबांना.
त्याचा तर आनंद आहे म्हणून तर करतो की त्याचा आनंद आम्हाला प्रतिष्ठानला साहेब आहेत, साहेबांना त्यानंतर साहेबांनी बोला.
बरं साहेब.
राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान पठार विभाग यांच्याकडून हा अतिशय चांगला आणि कौतुकास्पद उपक्रम यांच्याकडून राबवला जातोय. वर्ष सहावे विना खंड पडता एक खूप छान प्रकल्प किंवा एक चांगला अभियान यांनी राबवलेला आहे. दिवाळीनिमित्त दिवाळीचं किट वाटप यांनी केलेलं आहे. हा खूप चांगला उपक्रम राबवलेला आहे. आपले संजय शेंडगे साहेब नवे युवा नेते आहेत, ते या भागामध्ये अशा प्रकारचं काम करत आहेत. आमच्याकडून त्यांना खूप शुभेच्छा आहेत आणि आपल्या प्रेक्षकांनाही आप आमच्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आहेत.
एक एक बरोबर आहे.
वाजवा, टाळ्या वाजवा.
एक मिनिट, इकडे सर.
एकच.
राजमाता अहिल्यादेवी होळकर महोत्सव पठार विभाग सातारा या प्रतिष्ठानच्या मार्फत ह्या पठारावरती ज्या दऱ्याखोऱ्यात वाड्या वस्त्यात राहणारा जो माझा ग गोरगरीब आणि कामगार मजदूर बांधव आहे, याची दिवाळी दिवाळीमध्ये दीपावलीचा दिवा दिव्याची वात प्रज्वलित होऊन त्याच्या जीवनामध्ये प्रकाशमय झाला पाहिजे या भावनेतून संजय शेडगे असतील, आमच्या सर्व प्रतिष्ठानचे कार्यकर्ते असतील, यांच्या वतीनं प्रतिष्ठानच्या पठार भागामध्ये अनेक उपक्रम आपण घेतो. त्याबद्दल हा दिवाळीचा आपण उपक्रम घेतोय. या उपक्रमाचा आजच महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्या हस्ते उद्घाटन झालं. त्याचबरोबर आपल्या परळी विभागाचे युवा नेते राजू भैया भोसले यांच्या हस्ते उद्घाटन झालं. आज या पठार विभागाला भेट देण्यासाठी आमच्या समवेत इको ग्रीनचे संस्थापक संचालक सन्माननीय कोळेकर साहेब होते. प्रत्येक भागामध्ये आम्ही जात होतो, प्रत्येक गावाला भेट देत होतो. एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, म्हणजे भरभरून गावातली लोक येत होती. आणि एक आपुलकी आपुलकीचा संवाद आणि स्नेह या निमित्तानं प्रतिष्ठानच्या सर्वच कार्यकर्त्यांना लाभला. मी सर्व पठार भागातील आपल्या माध्यमातून पठार भागातील लोकांना तसेच आपणा सर्वांना दिवाळीच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आपण असंच एकत्रित येऊया, एकत्रितपणाने या पठार भागातील जी लोक आहेत त्यांच्या जीवन जीव जीवन सोयीसुविधांच्या मार्फत सोपं आणि आनंदी करण्याचं काम करूया. पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि असंच आपण काम करत राहू.
नमस्कार. अहिल्याबाई होळकर आज म्हणजे आमच्यात साखर वाटप केले संजय शेडगे यांनी दरवर्षीप्रमाणे म्हणजे दरवर्षीप्रमाणे साखर वाटप चालू असतं त्यांचं. वर्षाला ते काय आहे, एक किलो दोन किलो काय रवा असतो काय असतो त्याच्यात ते सगळे किट देतात आणि ते चांगला उपक्रम करतात म्हणजे असं. आणि परत हे दरवर्षीचाच कार्यक्रम आहे, एक वर्षी नाही. आणि ते आपला जिवलग मित्र असल्यामुळं ह्या बोरणे गावाला कधी ओलडून जात नाही, असं त्यांचं संजय होळकर यांचं काम म्हणजे शेडगे यांचं काम आहे. हे चांगलं काम करतात बोरणे गावासाठी. आणि आमच्यात सत्तर साठ किट वाटप वाटप केले आता त्यांनी.
तुमचं नाव?
अशोक बैराम कदम. माझं नाव बोरणे सरपंच अशोक बैराम कदम असं करून टाका. नमस्कार.